शुभ सकाळ. सगळ्यांना आषाढी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
लाईव्ह व्हिडिओमध्ये बरेच जण कनेक्ट झालेले आहेत आणि सगळ्यांना पुन्हा एकदा आषाढी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अंजुताई, तुमचं स्वागत आहे. तुम्हाला आषाढी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अंजुताई, जय श्रीराम. अंजुताई, जय श्रीराम. श्री स्वामी समर्थ. विठ्ठल विठ्ठल, जय हरी विठ्ठल. मी आज आषाढी एकादशी निमित्त घरात छोटीशी अशी पूजा मांडणी केलेली आहे आणि खरंच खूप छान वातावरण वाटत आहे. आज आषाढी एकादशी आहे आणि विठ्ठल रुक्मिणी सुद्धा यांची पूजा तुम्हाला दिसत आहे की साध्या पद्धतीने घरामध्ये केलेली आहे. तुम्हीही पूजा केलेली आहे का घरामध्ये? मी असं छोटंसं तुळशीचं वृंदावन घेतलेलं आहे आणि त्यामध्ये विठ्ठल रुक्मिणीची पूजा मांडणी केलेली आहे आणि मस्त असं वाटत आहे. तुळशी वृंदावनमध्ये विठ्ठल रुक्मिणीची छोटीशी मूर्ती आहे, परंतु खरंच खूप जे तेज आहे ते छान दिसत आहे आणि प्रसन्न वाटत आहे. त्याबरोबर माझ्या घरातली ही पूजा मी केलेली आहे, तुम्ही बघू शकताय.
मस्त असं वातावरण आज वाटत आहे, कारण आज आषाढी एकादशी आहे आणि खरंच खूप मन प्रसन्न होत आहे जेव्हा विठ्ठल रुक्मिणीची आपण पूजा केलेली आहे आणि तिथलं जे वातावरण आहे. मी मला वेळ भेटला तर मी मंदिरामध्ये सुद्धा जाणार आहे, पण मी सध्या आत्ता घरी पूजा केलेली आहे. तुम्हीही घरी पूजा मान्य केली आहे असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर उद्या श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र आगाशिवनगर दरबार येथे लोकार्पण सोहळा आहे आणि त्याचासुद्धा लाईव्ह व्हिडिओ मी उद्या दाखवणार आहे. ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी प्लीज लाईव्ह व्हिडिओमध्ये सहभागी व्हा, कारण की उद्या दिवसभर कार्यक्रम आहे तो आमच्या स्वामींच्या केंद्रामध्ये. त्यामुळे मला जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मी लाईव्ह व्हिडिओ करणार आहे. उद्या स्वामींच्या आमच्या मठामध्ये आगाशिवनगरच्या लोकार्पण सोहळा आहे आणि तेथील जे सेवा आहेत, विधी आहेत, त्याचा मी लाईव्ह व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करणार आहे. मला जसं कामातून तिथून वेळ मिळेल तसं मी तुमच्यापर्यंत लाईव्ह व्हिडिओमार्फत तो सोहळा पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर पादुका पूजनसुद्धा आहेत स्वामींच्या, त्याचासुद्धा लाईव्ह व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. उद्याच्याला श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र आगाशिवनगर दरबार येथे लोकार्पण सोहळा आहे आणि स्वामींच्या पादुकांचे पूजन, त्याचबरोबर असे विधी होणार आहेत, ते सगळे मी तुमच्यापर्यंत लाईव्ह व्हिडिओच्या मार्फत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्हाला जर शक्य असेल तर उद्याच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये तुम्ही सगळे सहभागी व्हा. बऱ्यापैकी विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन झालेलं आहे आणि मी माझा लाईव्ह व्हिडिओ बंद करत आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय हरी विठ्ठल. सगळ्यांना धन्यवाद. बरेच जण लाईव्ह व्हिडिओमध्ये जॉईन झाले त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून मी आभार मानते आणि सगळ्यांना पुन्हा एकदा आषाढी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.